नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 32 इंचाच्या बाहीचं कटिंग पाहायचं आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण 32 इंचाच्या कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहिलं, तर त्या व्हिडिओमध्ये मी बाही कटिंग दाखवली नव्हती. तर आज आपण बाही कटिंग पाहणार आहे. एक छोटी बाही पाहणार आहे आणि एक मोठी बाही. म्हणजे तुम्हाला कोणतीही बाही काढताना काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही मोठी बाही काढू शकता किंवा छोटी बाही. तर या इथे सर्वात पहिल्यांदा आपण छोट्या बाहीचं माप घेऊया. तर या इथे मी 4.5 इंचाची बाही काढणार आहे, म्हणजे बाहीची उंची असणार आहे 4.5 इंच. तर त्यामध्ये आपल्याला 1 इंच मिक्स करायचं आहे. कोणतीही बाही असू दे, 1 इंच मिक्स करायचं. पहा, 5.5 इंचावरती मी या इथे पेपर कट करून घेतलेला आहे. आता या इथे रुंदी घेणार आहे आपण छातीचा चौथा भाग. आता 32 चेस्ट आहे तर त्याचा चौथा भाग होतो 8 इंच. आता या इथे पहा, 1.5 इंच शिलाई मार्जिन तुम्ही ब्लाऊजमध्ये घेतलेलं असेल तर तुम्ही 8 इंचच वापरायचं आहे बाही रुंदी. पण जर तुम्ही ब्लाऊजमध्ये 2 इंच जर शिलाई मार्जिन घेतलं असेल तर तुम्ही या इथे 8.5 इंच बाहीची रुंदी वापरायची आहे. नाही तर तुम्ही ब्लाऊजमध्ये 2 इंच शिलाई मार्जिन घ्याल आणि इथे बरोबर छातीचा चौथा भाग टाकलात तर बाही तुमची कमी पडेल. त्यासाठी या इथे मी तुम्हाला सविस्तर असं सांगितलेलं आहे. तर मी नेहमी 1.5 इंच शिलाई मार्जिन मिक्स करत असते, त्यामुळे पहा या इथे 8 इंच मी बाहीची रुंदी जी आहे ती टाकली. असा एक बॉक्स बनवून घ्यायचा. आता 4.5 इंचाची बाही आहे म्हणून आपण या इथे 3 इंच कॅफाईट घ्यायची. आता इथे एक लाईन ओढून घेऊया. इथे आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे म्हणून इथे 1.5 इंच घेतलं. जर तुम्ही 2 इंच शिलाई मार्जिन वापरत असाल तर 2 इंच घ्यायचं आहे, पण त्यासाठी इथे मी सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही बाहीची रुंदी जी आहे ती वाढवायची आहे. आता या इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतल्यानंतर इथून हे पूर्ण असं आपल्याला तिरकी लाईन ओढून घ्यायची आहे. आता ही लाईन जी काही भरत असेल त्याचा असा मध्य करायचा आणि परत आपल्याला याचे 4 भाग करायचे असतात. पहा, ही जी तिरकी लाईन आहे त्याचे आता मध्य केला तर त्याचा परत आपण असा मध्य करून 4 भाग करून घ्यायचे. तर या इथे हे 4 भाग आपण तयार केले. इथे 1 इंच वापरायचं आहे.
अर्धा इंच वरती नेलं, इथेही अर्धा इंच वरती घेतलं, परत इथे अर्धा इंच खाली घेतलेलं आहे आणि इथून आपण बाहीला आकार द्यायचा आहे. तर पहा या पद्धतीने हा जो आकार आहे पुढचा मी दिला आणि पाठीमागचा पहा या पद्धतीने जोडायचा आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे बाही कटिंगची. इथे दंडघेर जो आहे तो 5 इंच आणि याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि या पद्धतीने ही आपली 4.5 इंचाची बाही जी आहे ती तयार झालेली आहे. तर आता आपण ही बाही जी आहे ती कट करून घेऊया. आता बाही ओपन करायची आणि हा जो पुढचा भाग आहे तो कट करून काढायचा. तर ही झाली आपली 4.5 इंचाची बाही. आता आपण लांब बाही कटिंग करूया. तर ही बाही मी 9 इंचाची घेणार आहे आणि त्यामध्ये 1 इंच मिक्स करून आपण 10 इंचावरती मार्किंग करायचं. तर इथे पहा मी 10 इंचावरती असा पेपर कट केलेला आहे. उंचीचं मार्किंग आपलं झालेलं आहे 10 इंच. तर आता ही लांब बाही आहे म्हणून आपण या इथे 3.5 इंच कॅप हाईट घ्यायची. पहा कोणत्याही साईजची लांब बाही असू दे, तुम्ही 3.5 इंच कॅप हाईट घ्या. आता बाही रुंदी आपण मगाशी सांगितलं त्याप्रमाणे 1.5 इंच शिलाई मार्जिन असेल तर तुम्ही 8 इंच घ्या आणि 2 इंच शिलाई मार्जिन असेल तर 8.5 इंच घ्यायचं आहे. असा एक आपला बॉक्स तयार होतो. इथे मी 1.5 इंच आतमध्ये येणार आहे पहा. आणि ही तिरकी लाईन ओढून घेतली. आता आपण जसं मगाशी केलं त्याचप्रमाणे इथे 4 भाग करून घ्यायचे. तर पहा असा मध्य करून 2 भाग झाले. परत असा मध्य करायचा आणि इथे पहा या पद्धतीने असे आपले 4 भाग समसमान तयार झाले. आता ही जी पद्धत आहे आपली बाहीला आकार देण्याची एकदम सोपी आहे. पहा एकदम सुंदर असे आकार तयार होतात. इथे अर्धा इंच मी खाली आले, 1 इंच घेतलं. आता हा जो 1 इंचाचा पॉईंट आहे तिथून हा पहिला पॉईंट आपण वरती घेतला, त्यावरती जायचं, परत मध्यावरती यायचं आणि या मध्यापासून असं खाली जायचं. तर हा झाला आपला पानाचा आतला आकार, बाहीचा आतला आकार. तर बाहेरचा आकार कसा द्यायचा, या पद्धतीने मिक्स करायचं. अगदी 5 मिनिटात अशी आपली बाही कटिंग करून होते. एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही जर सारखं पाहत असाल तर तुम्हाला लगेच समजेल की आपली बाही कटिंग एकदम परफेक्ट आणि सोपी आहे. 4.5 इंच या इथे मी दंडघेर घेतला आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलं. आता इथे थोडंसं असं डाऊन करायचं आहे. आणि इथे आपली 9 इंचाची बाही जी आहे ती तयार झालेली आहे. तर एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लांब बाही आणि छोटी बाही कटिंग कशी करायची हे दाखवलं. तर एकदम परफेक्ट अशी ही आपली बाही तयार होते. तुम्ही एकदा ट्राय करा. आणि या इथे बाहीचे आकार पहा, एकदम छान आणि सुंदर असे बाहीचे आकार आलेले आहेत. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर या पद्धतीने मी तुम्हाला 32 साईजची छोटी बाही आणि मोठी बाही समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.